नमस्कार. एक प्रश्न विचारू का? आपल्यासाठी स्वातंत्र्य जास्त महत्वाचं आहे की आपली सुरक्षा? हा प्रश्न काही आजचा नाहीये. कित्येक शतकांपासून थॉमस हॉब्स आणि जॉन लॉक नावाचे दोन मोठे विचारवंत यावर विचार करत होते. चला तर मग, त्यांचे विचार आजही आपल्या आयुष्यावर कसा परिणाम करतात ते जरा समजून घेऊया. तर मुद्दा हा आहे की ही स्वातंत्र्य आणि सुरक्षा यापैकी आपल्याला खरंच कशाची तरी निवड करावी लागते का, की या दोन्हीमध्ये एक संतुलन साधता येऊ शकतं? हाच तो कळीचा प्रश्न आहे ज्यावर हॉब्स आणि लॉक यांनी अगदी वेगवेगळी उत्तरं दिली आहेत. तर आपण या चर्चेत काय काय बघणार आहोत? सुरुवात करू एका जुन्या पण महत्वाच्या प्रश्नाने. मग नियंत्रणाची बाजू घेणाऱ्या हॉब्स यांचं म्हणणं ऐकू. त्यानंतर हक्कांची बाजू मांडणाऱ्या लॉक यांच्या विचारांकडे वळू आणि मग बघू की आजच्या जगात ही चर्चा कुठे येऊन पोचली आहे आणि यातून योग्य तो मार्ग कसा काढता येईल. चला तर मग या चर्चेतली पहिली बाजू पाहूया, नियंत्रणाची. थॉमस हॉब्स यांचं ठाम मत होतं की समाजाला जर एकत्र ठेवायचं असेल तर एका मजबूत, अगदी निरंकुश सत्तेची गरज असते. पण त्यांना असं का वाटत होतं? कारण हॉब्सच्या मते माणसाचा मूळ स्वभावच गडबडीचा आहे. ते म्हणायचे की माणूस हा अल्पजीवी, पाशवी आणि स्वार्थी असतो आणि याच स्वभावामुळे जर माणसाला पूर्णपणे मोकळं सोडलं तर समाजात फक्त संघर्ष आणि गोंधळच माजेल.
त्यांनी मानवी स्वभावाचं वर्णन तीन शब्दांत केलं. अल्पजीवी म्हणजे जो फक्त तात्पुरत्या फायद्याचा विचार करतो, पाशवी म्हणजे प्राण्यांसारखा हिंसक आणि स्वार्थी म्हणजे जो फक्त स्वतःच्या भल्यासाठी काहीही करू शकतो. आता विचार करा, जर समाजातले सगळेच असे वागायला लागले तर काय होईल? फक्त सततचा संघर्ष आणि तणाव, नाही का?
मग ह्या सगळ्या गोंधळावर हॉब्सचा उपाय काय होता? तो होता लेवियाथन, म्हणजे एक प्रचंड सर्वशक्तिमान सरकार. हा ना एक प्रकारचा सामाजिक करार होता. म्हणजे बघा, लोक आपलं सगळं स्वातंत्र्य सोडून देतील आणि त्या बदल्यात सरकार त्यांना शांतता आणि सुरक्षा देईल. विचार करा, सुरक्षेसाठी आपलं स्वातंत्र्य पूर्णपणे सोडायला आपण तयार होऊ का?
पण जर हॉब्सचं म्हणणं चुकीचं असेल तर? म्हणजे माणूस मुळातच इतका वाईट नसेल तर? आणि इथेच या चर्चेची दुसरी बाजू समोर येते. ती बाजू आहे जॉन लॉक यांची, जे वैयक्तिक स्वातंत्र्याचे खंदे समर्थक होते.
लॉक यांचा विश्वास होता की काही हक्क आपल्याला जन्मापासूनच मिळतात. त्यांना ते नैसर्गिक हक्क म्हणायचे. त्यांच्या मते सरकार हे लोकांवर राज्य करण्यासाठी नाही, तर लोकांच्याच या हक्कांचं रक्षण करण्यासाठी आहे. म्हणजे सरकारचा खरा मालक कोण, तर जनता. लॉक यांचे विचार हॉब्सच्या अगदी विरुद्ध होते. त्यांनी तर असंही सांगितलं की जर सरकारच लोकांवर अन्याय करायला लागलं तर लोकांना ते सरकार उलथवून टाकण्याचा पूर्ण हक्क आहे, कारण त्यांच्यासाठी व्यक्तीचं स्वातंत्र्य आणि त्याचे हक्क हे सगळ्यात महत्वाचे होते.
हे विचार जरी तीनशे वर्ष जुने असले ना, तरी हा संघर्ष आजही तितकाच ताजा आहे. चला पाहूया, आपल्या आजच्या जगात हॉब्स आणि लॉक यांच्या विचारांची ही लढाई कुठे आणि कशी सुरू आहे.
तर बघा, फरक अगदी स्पष्ट आहे. एका बाजूला हॉब्स आहेत, जे माणसाला स्वार्थी आणि पाशवी मानतात आणि त्यामुळे एका निरंकुश राज्याची गरज सांगतात. तर दुसऱ्या बाजूला लॉक आहेत, जे माणसाच्या विवेकी स्वभावावर विश्वास ठेवतात आणि राज्याला लोकांचा सेवक मानतात. आजच्या जगात तर हा संघर्ष सगळीकडे दिसतोय, सुरक्षा विरुद्ध गोपनीयता. म्हणजे बघा, विमानतळावरची तपासणी घ्या किंवा मग आपले ऑनलाईन प्रायव्हसी. आपण सुरक्षेसाठी आपलं किती स्वातंत्र्य पणाला लावायला तयार आहोत? हॉब्स असते तर म्हणाले असते, अहो सगळं सोडून द्या. पण मग प्रश्न उरतोच की आपण ती लक्ष्मणरेषा कुठे आखायची? आणखी एक नवीन संघर्ष आहे, सरकार विरुद्ध मोठ्या कंपन्या. जेव्हा कंपन्या इतक्या शक्तिशाली होतात की त्या सरकारच्या निर्णयांवर प्रभाव टाकू लागतात, तेव्हा लोकांचा आणि सरकारचा तो सामाजिक करार धोक्यात येतो. भारतातले टू जी किंवा कोळसा घोटाळे हेच तर सांगतात, जिथे लोकांचा संसाधनांचा वापर काही निवडक लोकांच्या फायद्यासाठी झाला. आता एका जरा विचित्र पण महत्त्वाच्या प्रश्नाकडे येऊया. भ्रष्टाचार कधी व्यवस्थेसाठी चांगला असू शकतो का? हे ऐकायला थोडं वेगळं वाटेल, पण या प्रश्नाचा संबंध थेट हॉब्सच्या मानवी स्वभावाच्या कल्पनेशी आहे.
एक युक्तिवाद असा केला जातो की भ्रष्टाचारामुळे काही कामं पटकन होतात, जसं काही चाकांना वंगण घातलं जातं. आणि एक भीती अशीही आहे की जर हे सगळं बंद केलं तर अर्थव्यवस्थाच मंदावेल. हॉब्स असते तर कदाचित म्हणाले असते की माणसाच्या स्वार्थी स्वभावामुळे भ्रष्टाचार संपवणं शक्यच नाही. पण खरं सांगायचं तर हा युक्तिवाद कितीही आकर्षक वाटला तरी भ्रष्टाचार शेवटी समाजाचा विश्वास आणि त्याचा पायाच पोखरून काढतो.
तर मग या दोन टोकाच्या विचारांमधून आपण मार्ग कसा काढायचा? याचं उत्तर कदाचित या दोन्हींच्या मध्ये कुठेतरी लपलेलं आहे.
आपल्याला एक गोष्ट समजून घ्यायला हवी, आपल्याला एक मजबूत आणि प्रभावी सरकार हवाय, पण हॉब्सचं ते निरंकुश, सर्वशक्तिमान राज्य नकोय. या दोन्हींमध्ये खूप मोठा फरक आहे.
आणि याचं उत्तर कदाचित किमान सरकार आणि कमाल प्रशासन या एका वाक्यात मिळतं. म्हणजे काय, तर सरकारने लोकांच्या आयुष्यात कमीत कमी ढवळाढवळ करावी, हा झाला लॉकचा विचार. पण जिथे गरज आहे तिथे मात्र आपलं काम अगदी चोख आणि प्रभावीपणे करावं, ही झाली हॉब्सच्या मजबूत राज्याची कल्पना. म्हणजे दोन्ही विचारांमधलं चांगलं ते घ्यायचं.
तर शेवटी हा प्रश्न पुन्हा आपल्यासमोरच उभा राहतो. आजच्या या बदलत्या जगात आपण स्वातंत्र्य आणि सुरक्षा यांच्यातली ती रेषा नेमकी कुठे आखणार आहोत, याचं उत्तर आपल्यालाच मिळून शोधावं लागणार आहे.